आज आहे ना सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केली. तर इथं मी आता पोहे बनवत होती अन्वीसाठी फक्त, कारण स्वयंपाक वगैरे झालता, बाकीचं सर्व झालतं, पण आज सॅटर्डे असल्यामुळे तिला पोहे स्कूलमध्ये घेऊन जायचं होतं टिफिनमध्ये. तिला मी म्हटलेलं दुसरं फ्रूट वगैरे देते किंवा स्नॅक्स, तर नको मम्मी मला पोहे पाहिजेत. आणि मुलं कसं एकमेकांचं बघून तेच पाहिजे असतं त्यांना, तर तिच्यासाठी थोडंसंच आपलं पोहे बनवणार आहे मी. आणि कालच्या व्हिडिओखाली एका ताईने कमेंट केली होती की बांबूचं प्लॅन्ट घेताना, झाड घेताना काय, कसं घ्यायचं काय, तर तसं काय माझ्या म्हणजे मला तर माहीत नाही, फक्त मी नर्सरीतून घेतलेलं. आणि कोण कोण म्हणतं बरं का त्या बांबूच्या जे खाली असतात ना ते बांबू, त्याला रक्षा धागा वगैरे बांधलेलं चांगलं असतं, पण मी काही नाही बांधला म्हणतेत असं मी ऐकलं आहे, पण मी तसंच ठेवलेलं आहे. आणि छान आले बांबू झाड, नाही म्हटलं तर आता वर्ष होत आलं असेल किंवा झालं असेल. माठ जेव्हा मी माठ घेतला तेव्हाच ते सोबतच बांबू झाड घेतलेलं. आणि अजून एका ताईची कमेंट आली की माठ कुठून घेतलेला आहे, तर नर्सरीच्या इथंच माठ विकायला होते तेव्हा मी तिथून घेतलेले. D S K D S K कडूनच घेतले मला वाटते, एवढं काय लक्षात नाही. आणि खरंच माठसुद्धा खूप चांगलं, फक्त वापरताना वगैरे धुताना वगैरे व्यवस्थित असा ठेवावा लागतो, नाहीतर लगेच कसं फुटतेत. आणि जसं जुनं होईल ना माठ तसं कठीण होतेत आणि मग लवकर असं फुटत वगैरे नाहीत. पण ज्यावेळेस आपण नवीन नवीन आणतो ना तेव्हा खूप सांभाळून त्याला धुवावं वगैरे लागतं, नाहीतर लगेच फुटतेत. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर झालेले आहेत इथं पोहे. त्यानंतर मग मला चप्पल घ्यायची होती, डेली यूजची जी चप्पल होती ना ते खराब झालती, तुटलेलीच. आणि मी चप्पल घ्यायला आली की अन्वीलासुद्धा चप्पल घ्यायची असते. आणि इथं खरंच खूप छान छान चपल्या असतात, फॅन्सी डेली यूजसाठी, लहान मुलांसाठी, सर्वांसाठीच खूप मोठं दुकान आहे, बऱ्याच ताईंना माहीत असेल. तर इथं मी माझ्यासाठी चप्पल बघत होती, तर एक मला चप्पल असे सिम्पलमध्येच पाहिजे होतं, जास्त काही हिल्स वगैरे नको, कारण डेली यूजसाठी कसं फ्लॅटच चप्पल बरी वाटते, चालायला वगैरे सोपं आणि पाय वगैरे दुखत नाही. तर इथं बघा किती छान छान अशा डिझाईन आणि स्टोन वगैरे त्याच्यावरती जे आपण लग्नात वगैरे घालू शकतो असं कुठं येता जाता खूप छान छान चपल्या आलत्या. पण मला काही तशी घ्यायची नव्हती आणि तशी मला बसत पण नाहीत, कारण माझे पाय खूप मोठे आहेत. <laughs> त्यामुळे मी आपलं सिम्पल अशी चप्पल बघत होती. एक दोन आवडल्या, त्यातली एक घेतली आणि नंतर बिल वगैरे केलं आणि सुद्धा तिच्यासाठी एक चप्पल घेतली.
त्यानंतर मग डायरेक्ट मी संध्याकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतला. तर इथं मी एक साडी आहे माझ्याकडे, त्याच्यावरचा ब्लाऊज शिवून घेतला, कारण आता म्हटलं पाडवासुद्धा आलेला आहे, गुढीपाडवा, तर त्या दिवशी घालायला होईल. आणि ह्या साडीचा ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊज ग्रीन कलरचा जो की माझ्या हातात आहे तो एवढा छान आहे. तो ब्लाऊज डिझाईन वगैरे असल्यामुळे ती मी साडी घेतली. साडी काही एवढी छान नाही, तुम्हाला आता घातल्यानंतरच कळेल. पण हा ब्लाऊज आहे ना माझ्या दोन तीन साड्यावरती मॅच होतोय, कारण त्याच्यावरती प जी प फुलं वगैरे आहेत ना, ग्रीन कलरची नाही, रेड कलरची आणि ऑरेंज कलरची आहे, त्यामुळे तो दोन तीन साड्यावरती तर मॅच होईल. आणि ही जी साडी मी त्या दिवशी तुळशीबागेत गेलती तेव्हा तिथून घेतलेली आणि त्याला पिको फॉल वगैरे करून घेतला. पिको फॉल वगैरे करून ठेवला की मग गावाला वगैरे जाताना नेसता येते, त्यामुळे मी ते पण घेऊन आले येताना, जे काही ब्लाऊज वगैरे शिवायला टाकलेला आणि पिको फॉल केली साडी. तर काल मी एक म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी मी वेट मशीन ऑर्डर केली ती फ्लिपकार्टवरून, कारण आता वेट कमी करायचं आणि वेट वगैरे चेक करायला बरं पडतं, कारण आपल्याला हॉस्पिटलमध्ये वगैरे जाऊनच वेट चेक करता येतं, असं इकडं तिकडं कुठं <laughs> आणि सारखं जाणं पण होत नाही. त्यासाठी मग मी एक फ्लिपकार्टवरून ही वेट मशीन घेतलेली आहे. चांगली आहे, क्वालिटी वगैरे मस्त आहे. आता वेट गेन झाल्यानंतरच तुम्हाला जे काही मी वेट लॉस वगैरे सॉरी वेट लॉस झाल्यानंतरच मी तुम्हाला सांगेन की कसं मी वेट लॉस केला. आता सध्या तर नाही, कारण माझे अजून प्रयत्न चालू आहेत, पण त्यात काही सक्सेस झाली नाही, कारण खूप अवघड आहे वेट लॉस करायचं, वेट गेन काय लगेच होतं. त्यानंतर मग थोडासा टाईम होता तर चला म्हटलं लसूण सोलून ठेवावं, कारण सोमवार ते शनिवार आहे ना एवढी धावपळ होती सकाळ सकाळ, तरीसुद्धा एकच मुलगी आहे तरीसुद्धा धावपळ होते, कारण तिचंसुद्धा आवरावं लागतं, ती अजून छोटी असल्यामुळे ड्रेस वगैरे घालणं, तिचा टिफिन खाऊ घालणं वगैरे हे चालतंच. त्यामुळे लसूण वगैरे सोललं की जरा सोपं पडतं भाजीला आणि जास्त टाईम पण जात नाही. तर जास्त काही वाटण वगैरे नसतं, फक्त लसूण आणि कोथिंबीरचं रोजच्या भाजीमध्ये वाटण असतं. खोबरं वगैरे रोजच्या भाजीमध्ये नाही टाकत. कधीतरी मग भरलं वांगं वगैरे बनवायचं म्हटलं किंवा चिकन नॉनव्हेज वगैरे काही बनवायचं म्हटलं तर मी खोबरं वगैरे टाकत असते. तर इथं मी आता पटपट असा लसूण सोलत होते टी व्ही बघत, आणि मी बाहेर गेलते खेळायला. तिचासुद्धा अभ्यास झाला आहे, तिचा आता दोन दिवसापासून पेपरसुद्धा चालू होणार आहे, त्यानंतर मग तिला सुट्टी लागेल. आणि लसूण एकदम जास्त असा सोलला ना, हवाबंद डब्यात असा पॅक ठेवायचा, नाहीतर काय होतं फ्रीजमध्ये ठेवलं की बाकीच्या वस्तूंना सुद्धा त्या लसणाचा वास लागतो, गोड किंवा काय आपण फ्रीजमध्ये ठेवलं ठेवलेलं असतं, त्यामुळे हवाबंद डब्यामध्ये पॅक असा लसूण ठेवायचा जेणेकरून दुसऱ्या वस्तूला वास लागणार नाही. तर आता सकाळचं बघत होते काय शिल्लक आहे काय नाही, कारण बघूनच स्वयंपाकाला सुरुवात करते. फक्त अर्धी चपाती होती अन्वीसाठी पुरी आणि भाजी बनवलेली सकाळी बटाट्याची, तर एक पुरी शिल्लक होती आणि भाजीसुद्धा चांगली होती. आता फ्रीजमध्ये काय मी ठेवत नाही, मग जास्तच म्हणजे संध्याकाळचंच जास्त करून मी फ्रीजमध्ये ठेवते, पण दिवसभर काय जे काही भाजी वगैरे असेल शिल्लक ती काय मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, त्यामुळे बघत होती खराब झाली की नाही. तर आता चला स्वयंपाकाला लागते. आणि आता खरंच उन्हाळा एवढा वाढलेला आहे आणि तहानसुद्धा खूप लागते. तर मागच्या वेळेस एका ताईंनी कमेंट केली की ती ऑइल बॉटल आहे ना ती खरंच चांगली आहे का, कुठून घेतली काय. तर ती चा नाही म्हटलं तर मी बऱ्याच दिवस झालं वापरते, एक फुटलेसुद्धा माझ्याकडून नाही अन्वीकडून फुटले आणि ती मी मीशोवरून घेतली, अगदी कमी किमतीत घेतलेली, अजूनसुद्धा चांगली आहे. तर त्यानंतर मी भाकरी करायला घेतलं आणि ती ऑइल बॉटल आहे ना अजिबात लिकेज वगैरे नाही, अजिबात तेलसुद्धा सांडत नाही. मी तरीसुद्धा त्याच्याखाली डिश वगैरे ठेवते, कारण काय होतंय इकडं तिकडं ब बॉटल सरकली जाते, त्यासाठी पण अजिबात लिकेज वगैरे होत नाही. फक्त हे जे असल्यामुळे काचेचे असल्यामुळे व्यवस्थित असं करावं लागतं सांभाळून. आणि एका ताईची कमेंट आली होती की गोल्ड कलेक्शनसुद्धा दाखव. तर गोल्ड कलेक्शनचा मी व्हिडिओ नाही म्हटलं तर एक दोन तीन महिन्यापूर्वी शेअर केलता आणि आता नंतर मग सारखं तेच तेच होतं, त्यामुळे जरी तुम्हाला बघायचं असेल तर ते व्हिडिओ चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. गोल्ड कलेक्शन जे काही माझ्याकडे आहे तेवढं मी तुम्हाला दाखवलेलं. आणि अजून एक बघा, कारण कमेंट कसं रिप्लाय देणं देता येत नाही खूप मोठ्या कमेंट असल्या की, त्यामुळे म्हटलं असा व्हिडिओ थ्रू आपण रिप्लाय द्यावा. त्या ताईची कमेंट अशी होती की तू घरी घी वगैरे बनवत नाही का तूप? तर नाही बनवत, कारण एक लिटर दूध आणते मी दोन दिवसाला किंवा तीन दिवसाला, फक्त अन्वीला प्यायला. आणि आता चहा तर मी खरंच बंद केलेला आहे, आठवड्यातून एकदा दोनदा कधीतरी असं तलप वगैरे <laughs> झाली तर चहा पित असते, नाही तर चहा नाहीच. त्यामुळे दूध काय एवढं नसतं आणि नाही तूप वगैरे बनवत, कारण खूप त्याला हे मेहनत आहे. आणि तूप फक्त बिर्याणीला वगैरे यूज करते, बाकी कशाला नाही. तर इथं मी आता भुर्जी बनवत होते, तर चला म्हटलं थोडक्यात अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर मी इथं कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. तेल गरम झाले की कांदा आणि टोमॅटो, आधी कांदा भाजून घेतला थोडासा असा थोडासा लालसर होईपर्यंत आणि लगेच टोमॅटोसुद्धा टाकलं. आणि तुम्ही भुर्जी, अंड्याची भुर्जी कशी बनवत आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी जे काही गरम मसाला तिखट वगैरे घेतलेला आहे, पण अगोदर मी हे जे अंडे फोडून घेतले तीन चार, ते अगोदर ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता कांदा टोमॅटोसुद्धा चांगले भाजून घेतलेत, फ्राय करून घेतलेत का तेलामध्ये. आणि नंतर मी हे अंडे जे फोडलेले होते ते टाकून घेतलेत. आता हे अंडे चांगले फ्राय करून घ्यायचे, भाजून घ्यायचे, जेणेकरून असा वास वगैरे येणार नाही आणि अंडा भुर्जी खरंच खूप छान होते. तर आता बघा चांगल्या पद्धतीने मी भाजून घेतलेलं आहे आणि त्यात आता मसाले टाकून घेते. तर मसालेमध्ये बघा थोडंसं धना पावडर घेतलेले आहे, लाल तिखट, गरम म मसालासुद्धा घेतला आहे आणि थोडंसं मीठ, कारण अगोदरच मी मीठ टाकलेलं जेव्हा कांदा आणि टोमॅटो भाजत होतं तेव्हा. आणि त्यानंतर मग थोड्या वेळ झाकून ठेवायचं आणि थोड्या वेळ म्हणजे.
एक दोन मिनटं फक्त झाकून ठेवायचं आणि लगेच मग इथं मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकलेली आहे आणि झालेली आहे अंडा भुर्जी तयार. <laughs> तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता पटपट आता बाकीचं सुद्धा आवरते. थोडासा टाईम होता आज, जरा निवांतच होता, त्यामुळे म्हटलं चला लसूण पण सोलून ठेवूया. कारण काय होतं सकाळच्या काही गडबडीत आणि मी प्रत्येक भाजीत असा लसूण वापरत असते, कारण लसणाने एक वेगळीच टेस्ट येते भाजीला. बाकीचे मसाले वगैरे काय नसले तरी चालेल, पण लसूण मात्र पाहिजे. लसूण आणि कोथिंबीर आणि खोबरं काय मी रोजच्या भाजीमध्ये नाही टाकत, असंच नॉनव्हेज वगैरे काय भरलं वांगं वगैरे बनवायचं म्हटलं तर खोबऱ्याचं वाटण वगैरे टाकत असते. टोमॅटो आणि कांदा तर आमच्या भाज्यामध्ये नसतोच, कधीतरी असं पनीर किंवा काय असलं तरच मी भाज्यामध्ये टाकते, नाही तर रेग्युलर भाज्यामध्ये अजिबात टोमॅटो आणि कांदा वापरत नाही आणि ते खात पण नाही कोण तसं, कारण सवय लागलेली आहे अगदी साधं आणि असं रस्सा भाजी आहे ना अशी पातळच आवडते, ग्रेव्ही वगैरे जास्त काही आवडत नाही, त्यामुळे जास्त वाटणाचं वगैरे काय हेच लागत नाही, फक्त लसूण पाहिजे, लसूण आणि कोथिंबीर, बाकी काय नाही. तर आता ते सुद्धा सोलून घेतला आणि तुम्हाला मी दाखवलंच मी वेट मशीनसुद्धा घेतलेलं आहे वजन कमी होण्यासाठी. म्हणजे आता त्यांनी काय वजन कमी होणार नाही, फक्त चेक करता येतं, कारण आता आपल्याला बाहेर जाऊन हॉस्पिटलमध्ये वगैरे जाऊन चेक करावं लागतं आणि सहसा आपण काही जास्त जातच नाही. पण त्यासाठी म्हटलं चला वेट मशीनच घेऊया, जेणेकरून आपल्याला समजेल की आपण हे खाल्ल्याने किंवा चार पाच दिवसातून मी वेट करत असते आणि त्यात काही फरक पडतोय की नाही हे आपल्याला समजतं. त्यासाठी मी वेट मशीन घेतलेली आहे. पण बघूया आता कमी झाल्यानंतर मी नक्की सांगेन मी कसं वेट वेट लॉस वगैरे केलं. मला तर वाटत नाही हे माझ्याच्याने होईल, कारण मला आहे ना नाही म्हटलं तर पाच ते सात हे एवढं व पाच ते सात किलो वजन कमी करायचं आहे. साठच्या आसपास मला पाहिजे वजन, कारण आता खूपच वाढले. आता तुम्हाला वजन सांगितलं आणि माझं साठच्या पुढे वजन गेले, पण मला जेवढं कमी करायचं आहे तेवढं झालं तर खरंच खूप बरं होईल. प्रयत्न चालू आहेत. बऱ्याच ताईंनी मला सजेशनसुद्धा केले, सजेशनसुद्धा दिले की तू चहा वगैरे पिऊ नको किंवा अजून काय बरेचसे ताईंनी कमेंट केले आणि बऱ्याचशा ताईंनी अशासुद्धा कमेंट केल्या की ताई नको वजन कमी करू, आहे तेवढं छान वाटते आणि माझ्या एजनुसार वजन खूप वाढले, त्यामुळे मी कमी करण्याच्या धडपडीत आहे. बघूया आता कधी कमी होते हे सुद्धा मी सांगेन. आणि आताचं वजनसुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे छोटासा, जेणेकरून तुम्हाला दाखवेन माझं वजन किती होतं आणि किती कमी झालं. मला वाटत नाही ही सहजासहजी होईल. बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केले की मिसकॅरेज नंतर वजन वाढतं ताई, नको टेन्शन घेऊ, होईल कमी. पण मी खूप वाट बघितली, नाही म्हटले तर पाच सात महिने गेले पण वजन काय कमी वाढ नाही होईना, वाढतच चालले. त्यामुळे म्हटलं चला जास्त वाढायच्या आधी काहीतरी आपण प्रयत्न चालूच केले पाहिजेत. आणि खरंच वजन वाढायला टाईम लागत नाही, पण वजन कमी करायला खूप सारा टाईम लागतो आणि खूप सारी मेहनत आणि आपल्या खाण्यावरसुद्धा कंट्रोल करावं लागतं. आता मी तर चहा बंदच केला आहे. कधीतरी असा पिऊ वाटला वगैरे तर मी पित असते आठवड्यातून एकदा दोनदा, नाही तर चहा अजिबातच पित नाही. आणि भात एक मला बंद करायचं आहे, कारण सवय लागली रोज सकाळ संध्याकाळ भात शिजवला जातो घरामध्ये आणि थोडा शिल्लक राहिला की आपण म्हण राहिला की आपल्या लेडीजचं काय होतं, नको हा उरलाय भात तर खाऊन टाकूया, नको नाश करायला असं तसं, त्यामुळे ते भात खाल्ला जातोय. आणि मी तर आता म्हटले अजून काय असेल तुमच्याकडे टिप्स त्यासुद्धा मला सांगा, जेणेकरून मला वजन कमी करायला त्याची फायदा होईल. तर चला एवढंच बोलायचं होतं आणि आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला सर्वांना बाय बाय.